सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
या भिडे नावाचा ज्या कर्जतमध्ये जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्या किडीला आपण ठेचून मारण्यासाठी सर्व भीम अभियान 28 तारखेला कर्जतला आपण जमायचं आहे आणि त्या किडीला आपण कायमची संपवायची आहे. जय भीम.
ठिकाणी सर्व भीम अनुयायी उपस्थित राहिले. येत्या 28 तारखेला संभाजी भिडे नावाचा व्यक्ती रॉयल गार्डन या ठिकाणी येणार आहे. त्या भिडेने काय काय कृत्य केलं आहे हे सर्वांना माहिती आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1 जानेवारी 2018मध्ये हे आपल्याला आपल्या भीम शौर्य दिनाला 100 वर्ष पूर्ण झाली होती, त्या कार्यक्रमाला उधळून लावण्याचं काम या संभाजी भिडेने केलेलं आहे. आणि त्या भिडेचा कार्यक्रम आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या कर्जत शहरामध्ये होऊ द्यायचा नाहीये. आपण सर्वजण एका ताकदीनं कुठल्याही डोक्यामध्ये शंका कुशंका न ठेवता तन मन लावून हा कार्यक्रम आपल्याला उधळून लावायचा आहे. आणि जसं सांगितल्याप्रमाणे की लाठीचार्ज हा आपला विषय नाहीये, पण जर वेळ आली तर ती आपल्याला तयारी करायची आहे. एवढंच मी सर्वांना सांगेन. इकडे थांबतो. जय भीम, जय भारत.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज आपण जो कार्यक्रमानिमित्त आपण जी काही मीटिंग लावली होती, संभाजी उर्फ मनोहर भिडे हा आपल्या कर्जतमध्ये आगमन होते त्याचं आणि त्याचा निषेध करण्यासाठी आपण सगळे एकत्र आलो. आंबेडकर सगळ्यात वक्त्यांनी सांगितलेलं का त्याला निषेध करण्यासाठी सर्व कर्जतच्या बाहेरून येणारी मंडळी सगळ्यांना जेवढं सोशल मीडिया असेल, जेवढं आपला यूट्यूबच्या माध्यमातून सगळ्यांना गावागावात प्रत्येक मंडळाला, प्रत्येक महिला मंडळाला, कारण महिलांची संख्या पण आपल्याला खूप महत्त्वाची आहे यामध्ये. कारण ही जर आज नाही केलं तर यांचं चालत जाईल, कारण दरवेळी तो आपला टार्गेट करतोय, त्यांचा टार्गेट वेगळा आहे, त्याच्या पाठीमागं खूप मोठं तेवढं शासन आहे. माझा आरोप आहे आपल्यावर की त्याला एवढं पण तो एक नंबर, तो सगळ्या आरोपी कितीतरी त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत, तरी सुद्धा तो एवढे डिलिंग करतो. तर आपल्याला सर्वांना एकत्र जमून त्याचा निषेध व्यक्त करायचा आहे. तो निषेध आपण पूर्ण करू असं मी समजतो.
28 तारखेला संभाजी भिडे हा त्यांनी जी संघटना आहे त्यामार्फत एक चर्चासत्र ठेवलेलं आहे. पण हा भिडे ज्या पद्धतीने भीमा कोरेगाव हा 1818 मध्ये 1818 हा शौर्य दिन म्हणून
ऐका जरा, ऐका ना.
बाबासाहेब स्वतः तिथे जाऊन दर्शन घेत होते. त्याच्यानंतर 2018 मध्ये तेच त्यांनी बघून 2018 मध्ये ज्या भीमा कोरेगावमध्ये त्यांनी जी दंगल घडवून आणलेली आहे, तिथे प्रमुख आरोपी असताना तो दंगलखोर, त्याची आम्ही कर्जतमध्ये कशी सभा लावून देणार? आम्ही देखील त्याच्या सभेला उद्ध्वस्त करणार आहोत. आणि पोलीस प्रशासनाला जर पत्र देऊन देखील त्याचे असलेली संपूर्ण पार्श्वभूमी जर सांगून देखील जर त्यांनी परमिशन दिलं तर प्रशासन याला जबाबदार असेल आणि प्रशासनाने परवानगी त्याच्या कार्यक्रमांना देऊ नये ही त्यांना आम्ही विनंती केलेली आहे. सर्व आमचे समाज बांधव जाऊन त्यांना पत्र दिलेलं आहे. तरी देखील यांच्या नंतरही काही प्रकार जर घडला तर याला सर्व संपूर्ण जबाबदार हा प्रशासन असेल. जय भीम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. येत्या 28 तारखेला संभाजी भिडे आपल्या कर्जतमध्ये येत आहे. परंतु यापूर्वी सुद्धा संभाजी भिडे हा रायगडमध्ये त्यांचे कार्यक्रम लागले होते. पनवेलला कार्यक्रम लागला होता, पेणला कार्यक्रम लागला होता. तिथे त्यांना पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारली आणि तिथे त्यांचा कार्यक्रम झाला नाही. तर माझी एक कर्जत पोलीस स्टेशनला एवढीच विनंती आहे की इथेही तुम्ही त्यांना कार्यक्रमाची परवानगी देऊ नये आणि इथला कार्यक्रम रद्द करावा. आणि जर तुम्ही परवानगी दिली तर समाजामध्ये ते निर्माण होऊन वातावरण दूषित होईल. कारण कर्जतचं वातावरण हे चांगल्या प्रकारे आहे. सर्व समाज एकत्र एका गुण्यागोविंदाने नांदत आहेत. असेच कर्जतचं वातावरण राहो हीच माझी विनंती आहे. तरी कर्जत पोलीस स्टेशनने या कार्यक्रमास परवानगी देऊ नये. जय हिंद.
सर्व राजकीय असतील संघटना किंवा अजून सामाजिक संघटना त्याचे पदाधिकारी यांनी आपल्या विभागातून जी जी लोकं आणली आणि त्यांच्या समवेत आपण तहसीलदार साहेबांना, DYSP साहेबांना तसेच आपल्या PI साहेबांना काल ठरल्याप्रमाणे आज आपण निवेदन दिलेलं आहे. आणि हे निवेदन अशासाठी दिलं होतं की धारकरी म्हणून समाजामध्ये तेढ निर्माण करणारा मनोहर भिडे ज्यांनी स्वातंत्र्याच्या प्रजासत्ताक दिनाला नाकारलं, महात्मा फुलेंवर अनेक शब्द वापरून त्यांचा अवमान केला, तसेच गांधीच्या विरोधात की ही कोणाची अवलाद आहे, मुसलमानांची अवलाद आहे असे बोलून लोकांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. भीमा कोरेगावची दंगल घडण्यामध्ये एक नंबरचा आरोपी असणाऱ्या या भिडेचा कार्यक्रम आमच्या कर्जत सारख्या आंबेडकरवादी शहरामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा वारसा असणाऱ्या, छत्रपती शिवरायांचा वारसा असणाऱ्या या कर्जत शहरामध्ये होऊ देणार नाही अशी सगळ्या पुरोगामी संघटनांनी पण ठेवलेला आहे. आणि आज आम्ही DYSP साहेबांना तेच सांगितलं, जर हा कार्यक्रम झाला तर याला जबाबदार प्रशासन असेल, म्हणून या कार्यक्रमाला सगळ्यांनी परवानगी नाकारावी या आम्ही विनंती केलेली आहे. आणि याच्यानंतर तरी सुद्धा प्रशासनाने ही गोष्ट गांभीर्याने घेतली नाही तर त्याचे पडसाद तुम्हाला त्या दिवशी दिसतील. आणि यानंतर सगळी जबाबदारी त्यांनी जर घेतली आणि त्याला प्रोग्राम जर थांबवला तर आम्हाला अतिशय आनंद होईल की इथं दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला नाहीये. अन्यथा या गोष्टीवर सर्वस्वी जबाबदार तहसीलदार साहेब असतील, DYSP साहेब असतील आणि सगळे प्रशासन असेल. जय भीम, जय भारत, जय संविधान.
ज्या दिवशी हा कार्यक्रम आयोजित केलेला 28 तारखेला, त्या दिवशी जास्तीत जास्त संख्येने आपल्या महिला भगिनी असतील, जास्तीत जास्त महिला भगिनीचा यासाठी गरज आहे की उद्या वेळ आली तर महिला आपण पुढे पाठवून मोठ्या प्रमाणात संघर्ष करू शकतो. तर 28 तारखेला जो सकाळी 10 वाजता मला वाटतं त्यांचा 9:30 10 वाजता कार्यक्रम, 10:30ला कार्यक्रम आहे.
10:30 आहे, 10:30 9:30 जमायचं आहे.
सकाळी सकाळी बरोबर 9 वाजता सगळ्यांनी बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ जमायचं आहे आणि त्यांनी जर विरोधच दर्शवला, त्यांनी समजा कार्यक्रम ठेवला तर त्याला विरोध दर्शवण्यासाठी सर्व लोकांनी बाबासाहेब आंबेडकर भवनाच्या इथे बाबासाहेबांना हार घालून ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे त्या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी आणि कार्यक्रम उधळून लावण्यासाठी भले काहीही झालं तरीही घाबरण्याची काही गरज नाही आहे.
उधळून लावतो.
आपल्यासारखे लोक निश्चित पाठीशी आहेत, घाबरू नका तुम्ही. केसेस आम्ही अंगावर घेऊ, याच्यापूर्वी पण घेतलेले आहेत. फार मोठा विषय नाही आहे, कारण भिडेसारखा नालायक माणूस जोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये आहे, वास्तविक राज्य सरकारचा निषेध यासाठी केला पाहिजे. एवढं मोठं घाणेरडं कृत्य केल्यावरती त्याच्यावरती खऱ्या अर्थाने देशच वकील साहेब, तुम्ही वकील आहात, त्याच्यावरती खऱ्या अर्थाने देशद्रोहाचा गुन्हा खऱ्या अर्थाने दाखल झाला पाहिजे. पण राज्य सरकार का दाखल करत नाही मला कळत नाहीये. राज्य सरकार बौद्ध समाजाच्या विरुद्ध आहे की असाही कुठेतरी शंकेचा एक वाव आपल्यामध्ये निर्माण होते. कारण ज्या याच्यामध्ये एक नंबरचा आरोपी आहे ज्या प्रकरणामध्ये, त्याला खुलेआम तुम्ही सूट दिलेली आहे, हीच मुळात मोठी चूक आहे. म्हणून सरकार, मी सगळ्या समाजाला विनंती करतो, सर्व संघटना आहेत, मराठा समाजाची संघटना आहेत, आपल्या संघटना आहेत, भारतीय बौद्ध महासभा असेल, संघ असेल, अन्य जे काही सामाजिक राजकीय आदिवासी संघटना असेल, सर्वांना विनंती करतो की बरोबर 9 वाजता बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यांच्या इथे सगळ्यांनी जमायचं आहे.